नमस्कार सोशल मीडिया फॅमिली, आपला जर श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली व जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यांना जर जायचं असेल तर आमचे मित्र श्री संतोष माने नव्याण्णव बावीस सत्तावीस झिरो सात अठ्ठावन्न यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. आम्ही आता माऊलीच्या दर्शनासाठी निघालोय. मग काय संतोष पेठ साहेबांना म्हटलंय, साहेब घ्या नारळ आणि फोडा. लगेच पाट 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 माणसं काय वर बसल्यात जाऊन. मग काय आम्ही तेवढा कार्यक्रम उरकून घेतला, अगरबत्ती वगैरे लावली, नारळ फोडायला. गाडीत बसल्यावर मग काय बाकीचे म्हणले फोटो काढा. फोटो काढल्या म्हणजे मी काय थोडासा शॉर्ट व्हिडिओच केला. मग काय पुढचं नियोजन कट्टच. मग काय तेल टाकाय गाडी थांबली पंपावर. पंपावर गाडी थांबल्यावर काय मग लांब जायचं म्हटल्यावर तेल टाकलंच पाहिजे. मग काय प्रत्येक लागली सेल्फी काढाय, कोण फोटो काढायला लागले, विषय लोड. आम्ही आलोय आता औंधमध्ये. औंधमध्ये म्हणजे यमाई देवीचं दर्शन घ्यासाठी. मग काय वातावरण काय विषय लोडच, एकच नंबर वातावरण. हे प्रवेशद्वार आहे यमाई देवी मंदिराचं. आणखीन आता प्रत्येक जण फोटो काढायच्या नादात आहे. प्रताप बघा, प्रताप बघा, ते काय आबा तर काय विषय सोडून द्या. ही बघा आपली गाडी, गाडीला झेंडा बिंडा लावून विषय लोडच. मग काय यमाई देवीचं दर्शन बघा, एक नंबरच घेतलेलं आहे दर्शन. वातावरण, मंदिर एकच नंबर, कळस बाकी सगळं पाहण्यासारखं आहे, एकच नंबर आहे वातावरण तर विषय लोड. एकदा गेलं की विषय लोडच, मन प्रसन्नच होतंय. एकच नंबर मंदिर हे, एकच नंबर. देवीचं दर्शन घेऊन आल्यावर बाहेर आल्यावर मग ग्रुप फोटो काढा. माने साहेब म्हणले ग्रुप फोटो काढा. मग काय ग्रुप फोटो काढा म्हणल्यावर मग मी काय तटतोय काय. मग काय घेतली सेल्फी स्टिक आणि लागलो फोटो काढायला. मग काय फोटो म्हणल्यावर आपण काय व्हिडिओच केला. आणि वर कळस बघा, एकच नंबर मंदिर आहे. आणि मग आम्ही पुसेगाव मध्ये पोहोचलो. पुसेगाव मध्ये सेवागिरी महाराजांचं दर्शन घेतलं. मंदिर तर एकच नंबर, एवढी शांतता, एवढं वातावरण प्रसन्नमय वातावरण नाही, विषय नाही. मग काय मंदिराचं दर्शन घेतलं, देवाचं दर्शन घेतलं. मग काय संतोष माने साहेब म्हटलं नाश्ता करूया. मग काय उडपी हॉटेल रेस्टॉरंट होतं. मग काय सगळेजण पाट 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 गेली, पाटशीर खुर्ची बसली. लगेच संतोष भाऊनी लगेच नाश्त्याची ऑर्डर दिली. प्रत्येकाने शिरा उपीट घेतलं, कुणी शिरा.
श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचं दर्शन घेतलं, यांच्या पालखीचं दर्शन घेतलं. आणि नंतर आम्ही निवांतपैकी प्रत्येकाने दर्शन घेऊन परत नंतर नंतर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. सोहळ्यात आम्ही सामील झालो आणि बरेच वेळ चालत चालत निघालो. एकच नंबर आम्हाला पालखीचं दर्शन भेटलं, अगोदर चरण दर्शन भेटलं. श्रीकांत भाऊंना सगळ्यांनी मस्तपैकी दर्शन घेतलं.
आणि आम्ही त्या वारीतून चालू लागलो आहे. बघा, हे तुकाराम महाराजांची पालखी आहे आणि त्याचं दर्शन आम्ही मस्तपैकी घेतलेलं आहे. चार पाच वेळा असं दर्शन घेतलेलं आहे. एकच नंबर दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन झाल्यावर गाडीतून जाताना मग काय स्टाफचे लोक म्हटले, आता जेवण करायला लागतंय. मग काय जेवण करायला लागतंय म्हटल्यावर संतोष भाऊनी गाडी साईडला घेतली. मग काय जेवण हॉटेलमध्ये गेल्यावर टॉपचं जेवण, विषय लोड, एकच नंबर जेवण. चपाती, रोटी, पुऱ्या, गुलाबजामुन, पीठ, पनीरची भाजी, कुर्मा, डाळ. मग शिखर शिंगणापुरात महादेवाचं दर्शन घेतलं आणि शिखर शिंगणापूरचं मंदिर, गोंदवले महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेतलं आणि महाप्रसाद.